चटपटीत खमंग डब्यासाठी ढोबळी मिरची कशी बनवायची, चला आपण ते बघूयात. ढोबळी मिरची करतोय आपण. हे बघा, त्याच्यासाठी ना देठाची साईड आहे ना, तिथून ना सगळ्या त्याच्या बिया आहेत ना ते काढून घेतल्यात आपण. अशा काढायच्या म्हणजे ते कचकच कचकच लागत नाही खाताना. आणि आता काय करूयात, हे खोबरं आहे, सुक्कं खोबरं, हे लसूण आणि आलं, हे पहिल्यांदा आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊयात. आपण ना हे बारीक करून घेतलंय मिक्सरमधून. एक छोटासा कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर आणि मी ना प्रत्येक ढोबळी मिरचीला 2-2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलंय बघा. आणि त्याच्यावरती आता हे हरभऱ्याच्या काय म्हणतात बेसनचं पीठ टाकलंय 2 चमचे. भाजलेलं पीठ कायम माझ्याकडे बेसनचं असतं, का सांगू, कारण समजा अचानक पाहुणे आले आणि आमटी वाढवायची आहे तर हे भाजलेलं आपलं बेसनचं पीठ आहे ना, पटकन टाकलं ना आमटीमध्ये चव पण चांगली येते आणि आमटीचा घट्टपणा जो थिकनेस आहे, जी कन्सिस्टन्सी आहे ती पण व्यवस्थित येते. त्यामुळं कायम बेसनचं पीठ मी भाजून ठेवते थोडं तरी घरामध्ये. तर ते एक टाकलंय खमंगपणा येण्यासाठी, नसेल नका टाकू, काहीच हरकत नाही. मग आपण हे सगळं आता ना मिक्स करू. त्याच्या आधी हळद, मीठ आणि आपलं तिखट टाकूयात. हे बघा, मीठ टाकते, त्याच्यानंतर हळद टाकू, आता तिखट टाकू घरगुती, आपलं घरगुती तिखट आहे ते टाकलं. लहान मुलं खाणार असेल तर त्याच्या हिशोबाने टाका तुम्ही. आणि एकदम किंचित साखर, एकदम किंचित, जराशी चव येण्यासाठी. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आधी आपण व्यवस्थित. बघा मिक्स केलंय. आता हे खूप कोरडं कोरडं वाटतंय ना, भरल्यावर सगळं सारण बाहेर निघेल आपलं. मग आपण काय करूया, त्याच्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं तर तेल टाका, पाणी टाकायचं तर पाणी टाका. आणि थोडंसं आपण हे त्याच्यामध्ये ढोबळी मिरचीमध्ये भरता येईल अशा प्रकारे थोडंसं ओलसर करून घेऊ. हे बघा, एक असा गोळा होईल एवढंच ओलसर केली, खूप नाही करायचं, अगदी पचपचीत. आणि एक सांगायचं राहिलं, हे शेंगदाण्याचं कूट बघा दिसतंय तुम्हाला, असं जाडं जाडं घ्यायचं बरं का, एकदम बारीक कसं आमटीला घेतो तसलं अजिबात घ्यायचं नाही, चव नाही चांगली लागत. हे असं जाडसर कूट घ्यायचं, थोडंसं ओबडधोबड बारीक केलेलं. आता आपण हे काय करू, आपल्या ढोबळ्या मिरचीत भरून घेऊ. हे बघा, हे कसं भरून घेतलंय मस्तपैकी. हे सारण आहे ना ते खायला खूप नुसतं पण खूप भारी लागतं. आणि तुमचं शिल्लक जर राहिलं ना, आता मी त्याच हिशोबाने बरं का घेतलं होतं, प्रत्येक ढोबळी मिरचीला 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, आणि त्याच्यामुळे हे बरोबर सगळ्यामध्ये पुरलं, काही शिल्लक राहिलं नाही. जर का राहिलं तरी पण जेव्हा ह्या ढोबळ्या मिरच्या शिजायला लागतील ना तेव्हा ते तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं, ते पण खूप भारी लागतं. जर राहिलं तर काही टेन्शन नाही, किंवा म्हणजे तसंच करा, ते पण छान लागतं. आमटी करणार असेल तर त्याच्यामध्ये टाका, हरकतच नाही काही. आता आपण याला फोडणी देऊयात. हे बघा, तेल तापत ठेवले. आता तुम्ही म्हणताल की एवढंसं तेल टाकले, तर खरंच त्याला जास्त तेलाची गरज पडत नाही अजिबात परतायला. उलट हे सुद्धा शिल्लक राहील. मस्त वाफेवरती ना कमी तेलात सुद्धा एकदम टेस्टी ढोबळी मिरची तयार होते. काहीतरी गैरसमज आहे सगळ्यांचा की भरपूर तेल, तवंग म्हणजे भाज्या खूप छान लागतात. खरं तर एवढ्या तवंगामुळं ना त्याची ओरिजिनल जी चव आहे ना भाजीची तीच समजत नाही. आणि फार तेलकट खाऊन जे शारीरिक कष्ट करणार आहेत त्यांचं ठीक आहे, पण जे इतकं कष्ट नाही आहे ते पचणार कुठे, त्यातनी चरबी वाढते विनाकारण. तेल तापले, आता मोहरी टाकू आपण. मोहरी तडतडली की जिरं टाकू आपण. आता तडतडून देऊयात आपण, काही गडबड नाही आहे, नाहीतर ते एकदम खराब लागते. बघा तडतडली आता मोहरी, आता जिरं टाकूयात आणि हे ढोबळी मिरची आपण ह्याच्यामध्ये टाकू. आता काही करायचं नाही, सरळ ताट ठेवायचं, ताटामध्ये पाणी टाकायचं. तुम्ही बघताल माझ्या सगळ्या सुक्या भाज्यांना मी हीच पद्धत वापरते. भाज्या लवकर शिजतात आणि त्याची जी चव आहे ना ती खूप भारी लागते. हे नेहमी वाफेवरच्या सुक्या भाज्या ह्या वाफेवर करा, खूप भारी चव येते. अधूनमधून आपण हे उलटून घेऊयात, नाहीतर एक बाजू करपेल आणि एक बाजू तशीच राहील. गॅस कमी ठेवा बरं का, बिलकुल मोठा वगैरे मीडियम वगैरे ठेवू नका. कमी गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचे, लगेच शिजतात, वेळ नाही लागणार. हे झाकण काढून ना एक बाजू अशी उलटून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे एका बाजूला करपलंय एका बाजूला कच्चं राहिलंय असं नाही होत. हे बघा, गोल गोल फिरायला लागलं त्याचं मस्तपैकी. आणि परत झाकण ठेवून परत त्याला शिजून देऊयात छान. वास तर छान येतोय छान. हे बघा, एक बाजू होत आली आता छान. आपण परत शिजू आणि परत पलटून घेऊ. हे बघा, ताटावर वाफ दिसते का तुम्हाला? वाफेवर शिजवायच्या म्हणजे ह्याचं पाणी परत त्यात खाली पडतं आणि भाज्या शिजतात आणि चव पण खूप मस्त लागते वाफेवरच्या भाज्यांची. हे बघा, छान शिजली आहे मस्त. काढून घेऊयात आपण ढोबळी मिरची. आता आपण काढून घेतली आहे छान ढोबळी मिरची, काढून घेतली ढोबळी मिरची. डब्यासाठी आणि इतर वेळेसाठी पण एकदम झटपट होते, मस्त खमंग छान तयार आहे आपली ढोबळी मिरची.